शेगाव येथून अमरावतीला पोहोचलो मित्रांनो. गाडगे बाबा मंदिर, गाडगे नगर, अमरावती. हा लाईव्ह व्हिडिओ आपण बघत आहात. गाडगे बाबा मंदिर, गाडगे नगर, अमरावती. अमरावतीचा हा लाईव्ह व्हिडिओ. समोर संत श्री गाडगे बाबा दर्शन हमेशा घ्यायला येतो मी. प्रत्येक मंदिरात भारत देश फिरताना सुद्धा हर मंदिरामध्ये फिरलो मी. नवीन नवीन प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक समाजाचं कोणतंही मंदिर असो, धार्मिक ठिकाण म्हणलं की मी आवर्जून तिथं जातो. मित्रांनो, हे पाय टाईमसहित बघू शकता, 8:15 वाजलेत. लाईव्ह व्हिडिओ आत्ताचा. गाडगेबाबा मंदिर, अमरावती, संत श्री गाडगे महाराज. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. बिलकुल बिलकुल बाबा. देवकीनंदन गोपाला.
गाडगे बाबा गोपाला, जगोजी बाबा गोपाला, गोपाला
गोपाला, देवकीनंदन गोपाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.